ठाण्याला सरांच्या अंडर होते. मग तेव्हा मग सरांचं अटॅचमेंट जसलोक हॉस्पिटलला पण होतं त्या टाईम, म्हणजे सर दुपारचे दोन तीन तास जसलोक हॉस्पिटलला जायचे. आणि माझं जेव्हा म्हणजे माझ्या हजबंडचं कार्डिओलॉजी झालं आहे आणि जे त्या त्यांचं जेव्हा कार्डिओलॉजी संपलं तेव्हा त्यांनी पण जसा आपण एका एक्सपर्टच्या अंडर काम करावं तर सेम आयडिओलॉजी घेऊन माझ्या हजबंडनी Doctor ए बी मेहता म्हणून आहेत, ते म्हणजे ते एकदम one of the best cardiologist म्हणू शकतात तुम्ही, जे जसलोकला अटॅच्ड आहेत, ते त्यांच्या अंडर गेलेत म्हणजे काम करायला माझे हजबंड. तर मग मग आम्ही दोघं तसे मग सरांचाच साथ घेऊन मग जसलोकला गेले. तर मग स वैभव म्हणजे हजबंड पण जसलोकला अटॅच होते आणि मी पण सरांसोबत थोडंफार जसलोकशी अटॅच होते. तर तसं आम्ही वेल सेटल्ड होतो जसलोकमध्ये, कारण की तो ड्रीम जॉब असतो सगळ्यांचा की तुमच्या साऊथ बॉम्बे म्हणजे Mumbai च्या लोकांसाठी ड्रीम जॉब म्हणजे साऊथ बॉम्बेमध्ये तुमचं एक हॉस्पिटलशी अटॅचमेंट असो आणि तिथल्या जे स्टार स्टार्स म्हणतात आपण ते स्टार्सच्या अंडर तुमचं ट्रेनिंग असो, हे प्रत्येकाची ड्रीम जॉब असते आणि ड्रीम प्रोफाईल असते. तसं आम्ही एका ड्रीम प्रोफाईलमध्येच होतो तेव्हा जेव्हा Mumbai ला होतो. पण Covid आला आणि तेव्हा आपल्याकडे तेव्हा असं झालं की माझ्या एक केस घरातलीच पाहिली जळ Mumbai तच, जी क्रिटिकल होऊन एक माझे जवळचे एक्सपायर झाले मेडिकल फ्रॅटर्निटीमधलेच, तर माझे काकाच म्हणू शकता तुम्ही. तर तेव्हा असं झालं की ते आम्ही खूप जवळून पाहिलं की Covid हो होण्यापासून ते पेशंट एक्सपायर होईपर्यंत त्याचा प्रवास एक घरी औषध घेण्यापासून ते I C U, ventilator, N I V पासून पर्यंत कसा झाला हे आम्ही अगदी जवळून पाहिलं. आणि हे अगदीच पहिल्याच पहिल्याच एक महिन्यातली गोष्ट आहे. आणि तेव्हाच नुकतंच आपल्या जे मेडिकल कॉलेज आहे Jalgaon ला तिथे Covid हॉस्पिटल म्हणून डिक्लेअर केलं. तर हा प्रवास पाहिला जो आम्ही, तेव्हा आम्ही दोघांना असं जाणवलं की आपण हे पाहिलंय, आज घरात पाहिलं आहे, आज आपल्याला माहिती आहे की ट्रीटमेंट जगाभर सेम आहे, पण आज त्या पेशंटला त्यातनं बाहेर कसं काढायचं हे थोडंफार आम्ही शिकून गेलो होतो की आपल्याला ते आणि ते अप्लाय करायला मग आपण आपल्याकडे जाऊन अप्लाय करू, कारण की आपल्याकडे हजारो पेशंट येणार आहेत आता, हा विषय झाला होता. आणि तसं मग आम्ही Jalgaon ला आलो की आता हे आपल्याला Covid फेजमध्ये आपल्याकडच्या कोविडच्या पेशंट्सकडे आपल्याला एक थोडंफार आयडिया आली आहे की पर्सनल केअर जास्ती महत्त्वाची आहे आणि जोपर्यंत आपण उभं राहत नाही आपला स्टाफ काम नाही करणार, हे आयडिओलॉजी घेऊन आम्ही एकदा आलो Jalgaon ला की आपण सुरू करू इथे सध्या कोविडचं, कारण की तेव्हा सगळीकडे फक्त कोविडचेच पेशंट्स होते.